हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणीनो, जेवण करायला. मटर, आलू मटर, आलू मटरचं कालवण केला या पिल्याने. चुली जावली. तुला जेवायचं नाही बाई?
जेवण चालू, जेवतो.
हो का? तुमच्या दाजीला आपण जेवायचंय, कामावर जायचं या. काय घावा ना मग राहू द्या चाळणीत तवर, द्या ठेवून. चला, नंतर बघू कॅरी बॅग. जेवाय चला, भूक लागली माणसाला. पोटात कावळं वरडायला लागलंय. आग पडली माझ्या येरवाळीच पोटात. 12 वाजले, 11-12 वाजत आले. हो का? बाजरीची भाकर मी खाणार आता चुरून मुरून काला करून. छान छान आलू मटरचं कालवण केलं या आज. तुमच्या दाजीची वाट नाही बघत आज आता मी. पिया, ए पिऊ, मिठाचं घेऊन ये ग. एक नंबर बेत बनवलाय. चला जेवाय. माझ्या पोटातच ओढून धरल्यावर झालं होतं, म्हणून जेवाय आले मी भाऊ. चुरून खाते आता भाकरी. आलू मटरचं कालवण. गॅस संपला आज. टाकी आणली भरून तशी. मिठाचं, मिठाचं. तांब्या पण आणि आता ना तिथला.
एक नंबर कालवण.
पप्पाला भाकरीला एक हे आहे का?
राहून दे, दे इकडं ते मिठाचं. धर बरं त्या कालवणात मीठ टाक.
किती टाकू?
अर्धा चमचा टाक. मला रस्सा टाक बरं. रस्सा टाक. बस. चुरून खायचंय ना मला, त्याच्यामुळे घेतला रस्सा. तू भांडी सारखा तिकडं पलीकडं आणि तुम्ही तिथंच बसा जेवाय. हा, नवऱ्याच्या आधी जेवायचं चाललंय माझं. भूक लागली होती ना त्याच्यामुळं. द्या. भाकरी पोटभर जेवा. मी काय, मी बी आता काला चुरून खाणार आहे. चुरून खाल्ल्यावर पोट भरत होय.
तुमच्या दाजींना चुरून खायला कोणी शिकवलं इचरा की.
बायकोने.
हा, काय येत होतं का डोंबलं चुरायला? त्या का ठेवली बघा इस्त्यावर भाकरी. कडक भाकरी लय आवडते त्यांना. हा, ठेवा भाकर.
चला हे जेवाय बाबा बहिण सगळ्यांनी. आता निघायचंय कामाला.
नाराजगी झाली का नाही दूर?
हा.
नाराजगी.
आता काय नाराज राहून काय होणार आहे? हं? होय.
कशा बी कारणाने नाराज व्हायचं का? हम्म. हम्म.
नाही तर म्हणते हे माणूस कोण आहे?
बाप हाय थोडीफार.
जर उपस्थितच नाही म्हणल्यावर मी म्हणल्यावर मग खरं आहे का नाही?
मी काय तुम्हाला येडी फिडी दिसली का?
काय आता तुझ्या मनालाच माहिती.
हम्म.
कडक भाकर जरा आवडते आपल्याला, गरम गरम.
मला नाही पटलं पण.
फोन केलता?
हम्म. फोन केलता का मी तुम्हाला?
असं होय.
मग पण तुम्ही गाड्या खाली करत होता.
हा ना मग.
मग म्हणलं कशाला तुमची धावपळ करायला.
काय डिस्टर्ब करायचं?
हम्म. बरोबर का नाही भाऊ बहिणींना? हम्म. आमच्या गावाचा पाहुणचार आम्ही वांग्या बटाट्यानंच करणार. होय, बरोबर का नाही?
पोटभर जेवले भाऊ बहिणी, लई भूक लागली होती. काला चुरून खाल्ला. दाजींना तुमच्या कडक भाकरी लय आवडते.
हम्म.
मला ना, मी मऊ भाकरी खाते. लेकरं गेली शाळेत. आहे का कडक भाकरी इस्त्या भाजलेली.
हम्म.
मला मऊ भाकरी आवडते. माझं दाबाड दुखतं लय चावून खायचं म्हणल्यावर, म्हणून मी कडक भाकरी करत नाही. खाल्लं बाय भाऊ बहिणीनं, गप्पा गप्पा खायला खाल्ला. हो का, तुमच्या दाजींना जमत नाही माझ्यासारखं जेवायला.
आपलं जमाने जेवण.
हा. मोबाईल देता काय?
काय?
मातीची ऑर्डर टाकायची होती. द्याव द्या, द्याव द्या, द्याव द्या. माती संपलेली किती दिवस झालं माती नाही खायला.
मात्याने कसं आहे, अंगात रक्त शोषून घेत ती.
गिळत नाही मी.
काय खायची पण मी कोणता.
कात्रीत भाकर धरायची नसते, परत तशी धरू नका भाकरी, कळलं का? ते बघितलं का, भाकरी चरचर कालवनात वाजायला लागली. तो कुठं काय वाजतंय व? चालू झालं बघ जिसप.
पोटभर जेवली बाय भावा बहिणीनो. हा हा, ती काय कोणची खाण्याची पद्धत बाय, भांड उचलू वाकडं करू.
रशी ना तरी घेतली मी.
काय पोटभर तरी आहे कालवण <laughs> तर घ्या, ती काय हाटेल नाही तरी घ्यायला यार तर्रा. चला बा वहिनीनो, झालंय जेवण आता. किती वाजल्या व? 11-12 वाजल्या का?
11:30.
11:30 वाजता जेवण केलंय आज. म्या पोटातच ओढलं होतं माझं, आताडीच ओढून धरली होती. मग म्या जरा म्हणलं चला भाकरीच खावा. आता जेवण फिवण झालं मस्तपैकी. तुमच्या दाजीला लावती वाट कामाला. नाराज होऊ नका, बायकोवर नाराज राहू नका. बायको तुमची, लिकरू तुमचं, पाहुणं तुमचं, कशाला टेन्शन घेता? तुम्हाला वाटतं काय तुमची बायको काय वाईट करत कुठल्या गोष्टी? विश्वास आहे ना? आहे ना विश्वास बायको?
वाईट नाही करणार पण बाबा जरा विचार घ्यावा.
मग? अहो काय विचार घ्यायला काय मी केली काय लग्नाला मांडवात उभा?
हा पण पाहुणा रावळ्याला कळून दे ना बाप आहे.
मग काय बाप आहे, मग काय बापाचे झेंडे सारे चर्चा गावात आहे की साऱ्या दुनियात आहे की साऱ्या व्हिडिओ मध्ये बाप दिसतोय, ओरिजिनल मध्येच नाही माहिती होय. हा?
बर तुझ्या म्हणून.
हा? काय बाया नवाल वर बापाचं नवालच आहे बाया. चला भावा बहिणीनो, तर <laughs> भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. निघाले दाजी कामाला. झालं बघा जेवण, अर्धी तीन कोराच भाकर खाल्ली त्यानेच, वाळून वाळून वटून वटून चालल्या या.
आता ह्याच्यावर डायरेक्ट संध्याकाळी जेवण 10 वाजता.
हा जेवा 10 वाजता. हाटेलातलं जरा कमी खा.
मग उपाशी राहायचं का?
अव म्हणजे तरी तुरी कमी खा.
आता हॉटेलमध्ये तसलंच जेवण असतं.
गस फिस तडतड करायला. हाटेलातलं कमी खा म्हणलं म्हणजे त्यांच्या म्हणे की पोटालाच उपाशी राहायला लावते का काय मला. आणि नावालाच आहे बाया एक कौतिक. मग तरी लय खा बर का, बर का, लय तरी खा.
बर.
सारं तेलच खा आणि घसा तडतड करायला लागल्यावर सांगा मला बर का.
हाय का? कसं एका कानाने ऐकतो आणि दुसऱ्या कानाने सोडून, पहिल्यापासून हेच केलं, एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. चला बाय भावा बहिणींनो, कुठं लागता नादाला.
हो. अयो.
आयो आयो, काय जेवण केलंय आणि काय नेमकं? अयो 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 अयो.
कारण कसं उतरायचं ती वहिनी?
हा? ते काय ह्याने उतरायचं?
आटून जायचं.
सारे आंगडी टपूचीच लिकींनी काय केले ती सारी. काय बोलावं काय म्हणावं, कुठल्या गोष्टीला तर विचारच घ्यायनात माझा. हे का आलू मटर आहे का, झणझणीत आलू मटर. मला असं नव्हतं करायचं कालवण,
कसं करायचं?
मला लय नातखोळा कालवण करायचं होतं.
घटकी.